Gopichand Padalkar सतरा जुलै दोन हजार पंचवीस रोजी विधानसभेच्या बाहेरील प्रवेशद्वाराजवळ आणि पायऱ्यावर भाजपाचे आमदार गोपीचंद प पडळकर व राष्ट्र राष्ट्रवादी काँग्रेस शरद गटाचे आमदार जितेंद्र आव्हाड यांच्या कार्यकर्त्यांमध्ये जोरदार भिडवणूक लागली आणि धक्काबुक्की, मारहाण, शिवीगाळ, अगदी कपडे फाडण्यापर्यंत घटना झाली. भीतीदायक धक्का दृश्याचे विधानभवनाच्या पाठीला धक्का दिला व या सदर विधानसभेच्या अध्यक्षांनी पोलिसांना आव्हान अहवाल सादर करण्यात सांगितले. आणि याबद्दल मित्रांनो, या अशा कृतीबद्दल आपलं काय मत आहे तर आपल्या कमेंट बॉक्समध्ये आपलं मत नक्की नोंदवा. लाईक, कमेंट, शेअर नक्की करा.